नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी पंकज श्रीखंडे आपला मित्र ग्रीन या ग्रीन लाईफच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आलो आहे आपल्या घरच्या शेतामध्ये माझ्या, आणि हे माझे तुरीचं पीक आहे. हे पूर्णतः Green Life Krushitech L L पीच्या शंभर टक्के सेंद्रिय ऑर्गॅनिक औषधांवर आहे. याला रासायनिकचा एकही दाणा नाही. याला दोन ड्रिंचिंग आणि चार फवारण्या झालेल्या आहे. तूर आज ही पूर्णतः कनोरवर आलेली आहे. फुलं पण सुरुवात झाली आहे आणि मधमाशांचा पण आपल्याला गोंगाट ऐकू येत असेल. भरपूर मधमाशा ऑर्गॅनिकमुळं आलेल्या आहेत. कातण्याचे पण भरपूर जाळे आहे. त्यानंतर माकोडे, मुंग्या, जे काही आपल्या याला मित्र पाहिजे ते सर्व आहे. आणि नि निकोप आहे. बाकी रासायनिकमध्ये अळ्या पडलेल्या आहे, लोकांची फवार चालू आहे, पण यावर अजून पण अळी किंवा काहीच असं नाही आहे, पूर्ण निकोप आहे. आणि तुरीचा हा सत्तर बोटाचा सवा आहे, पण हे पूर्णतः आपण म्हणजे आज अशी कंडिशन झालेली आहे की पूर्ण पट्या बुजलेला आहे, झाकलेला आहे. यामध्ये झाडं बाजूनं करून चालावं लागत आहे. आणि तुरीची हाईट जवळपास साडेपाच ते सात फुटापर्यंत अशी आहे. हे आपण पाहू शकता इकडे सर्व. हे बघा, याला रासायनिक अजिबात नाही. लोक म्हणतात रासायनिक शिवाय पिकत नाही, पण हे आपण सिद्ध करून दिलं आहे की रासायनिक शिवाय पण पीक होऊ शकते. आणि खो त्यामध्ये खोडं बनत नाही वगैरे हे आपण पाहू शकता. हे अशा पद्धतीचे याचे खोडं पण चांगले बनलेले आहे यामध्ये. हे बघा, जबरदस्त असे ग्रीन लाईफचे औषधांचे रिझल्ट आहे. तर आपणाला पण पीक चांगलं दमदार क्वालिटीचं बनवायचं असेल, उत्पन्नात वाढ करायची असेल तर खाली नंबर दिला आहे, त्यावर संपर्क करा आणि आपली शेती पण विषमुक्त करा. धन्यवाद.